बुद्धी विचार करायची क्षमता आपल्याला जास्तीत जास्त आहे. आपल्या शरीरामध्ये सगळं रक्त, रक्तवाहिन्या, कुठेही क्लॉट बनत नाहीये. आपलं हृदय छान पंपिंग होतंय. आपलं जे सलाईवा आहे ते बनतंय. हे सगळं कशामुळे बनतंय? हे सगळं ऑक्सिजनमुळे बनतंय. शरीर आपलं हे जे जसं निसर्गामध्ये आहे तसंच सेम आहे की आपलं शरीर हे चालवण्यासाठी जास्तीत जास्त हवेची पण तेवढीच गरज आहे. हवेशिवाय होऊच नाही शकत आहे त्या गोष्टी. आज दिवसभरामध्ये 5 वेगवेगळ्या वेळी 5 संपूर्ण श्वासांचा संच असा श्वास घ्यायचा आहे आणि उच्छ्वास करायचा आहे. संपूर्ण म्हणजे 5 वेळा संपूर्ण असं 5 वेळा पूर्ण लॉंग श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, सोडायचा आहे, घ्यायचा आहे, सोडायचा आहे, असं 5 वेळा आपल्याला तो श्वास पूर्ण घ्यायचा आहे आणि उच्छ्वास करायचा आहे. आणि हा एक संच कंप्लीट झाला म्हणजे 5 वेळा जेव्हा आपण हा श्वास घेतो सोडतो तेव्हा आपल्याला असं म्हणायचंय की बाबा या श्वासोश्वासासाठी घेत असलेल्या जादूच्या हवेबद्दल मी आभारी आहे. 5 वेळा श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. सोडताना खूप आनंदाने सोडायचा आहे की बाबा आपल्या शरीरातले जे पण सगळे वेदना आहे, जो निगेटिव्हिटी आहे ती सगळी निघून चालली आहे असं डोक्यामध्ये प्रेडिक्ट करायचंय आणि आपल्याला तो श्वास सोडून द्यायचाय आणि खूप आनंदाने सोडायचा आहे तो श्वास. घेताना बाबा मला ती पूर्ण जादूची हवा माझ्या आतमध्ये आली आणि त्या जादूच्या हवेमुळे माझं शरीर एकदम छान झालंय, सदृढ झालंय, असं श्वास घेताना आपल्याला प्रेडिक्ट करायचंय. सोडताना आलं की बाबा सगळी निगेटिव्हिटी निघून चालली आहे, आता काहीच माझ्या अंगामध्ये निगेटिव्हिटी नाहीये, माझ्या डोक्यामध्ये काहीच निगेटिव्हिटी नाही. आणि असं 5 वेळा करून झालं की मग म्हणायचं की मी श्वासोश्वास घेत असलेल्या जादूच्या हवेबद्दल आभारी आहे. आणि तुम्ही श्वासाद्वारे घेत असलेल्या मौल्यवान जीवनसाथीबद्दल खरोखरची म्हणजे भावनिकरित्या खरी खरी कृतज्ञता व्यक्त करायची. श्वासोश्वास करण्याची ही जादूची कृती तुम्ही बाहेर केली तर ते जास्त चांगलं ठरेल. आता बाहेर का करायची आहे? कारण निसर्गाच्या सानिध्यात आपण जेव्हा जातो तेव्हा जास्तीत जास्त आपल्याला ऑक्सिजन मिळत असतो. घरामध्ये कसं वातावरण बंद बंद असतं, पण बाहेर जेव्हा आपण घराच्या बाहेर वातावरणात जातो तेव्हा जास्तीत जास्त आपल्याला ऑक्सिजन इनहेल करता येतो. म्हणून ही कृती आपल्याला आपण जेव्हा बाहेर केली तर ते जास्त चांगलं होईल असं लेखिका म्हणतात, कारण त्यामुळे तुम्हाला खरोखरच ताज्या हवेचा भव्य अनुभव येईल. पण बाहेर जाणं जर शक्य नसेल तर आतील बाजूसही तुम्ही ही कृती करू शकता. पण आता काही काही लोकांना नाही होत शक्य की ते नाही जाऊ शकत बाहेर, तर आपण ते घरामध्ये सुद्धा हे करू शकतो. श्वास घेत असताना तुम्ही तुमचे डोळे मिटून घेऊ शकता किंवा उघडेही ठेवू शकता. पण मिटून ह्याच्यासाठी घ्यायचे की जेव्हा आपण डोळे मिटतो तेव्हा आपण ती भावना जास्त चांगल्या प्रकारे अनुभवू शकतो की बाबा जादूची हवा माझ्या शरीराच्या आत येतीये. कारण कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण त्या एका म्हणजे हवेवरतीच आपण फोकस करतो. तर ती हवा जेव्हा आपल्या शरीराच्या आत येतीये असं जेव्हा आपण ते प्रेडिक्ट करतो तर ती गोष्ट आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे कळू शकते. तुम्ही ही श्वास घेण्याची कृती चालत असताना किंवा रांगेत प्रतीक्षा करत असताना, खरेदी करत असताना किंवा इतर कोणत्याही ठिकाणी कोणत्याही वेळी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये श्वास घेत असताना हवा आत घेण्याची आणि उच्छ्वास टाकताना शरीरातून हवा बाहेर सोडण्याची कृती जाणीवपूर्वक करणं आवश्यक आहे. या जादूच्या कृतीमध्ये श्वासोश्वास करताना नेहमीप्रमाणे श्वासोश्वास करा. तर तेच लेखिका सांगतायत की जेव्हा आपण हवा आत घेतो किंवा जेव्हा आपण उच्छ्वास करतो म्हणजे हवा बाहेर सोडतो तेव्हा ती कृती जी आहे ती जाणीवपूर्वक करायची आहे. जसं आता आपण स्टार्टिंगला आनापानसती केली, ओके नाही, की श्वास आत घ्या. तर मेडिटेशन मध्ये त्यांनी तेच सांगितलंय की बाबा जाणीवपूर्वक त्या श्वासावरती तुम्ही लक्ष ठेवा. तो श्वास आत घेताना त्याच्याकडे बघा, तो श्वास बाहेर सोडताना त्याच्याकडे बघा आणि हे सगळं तुम्हाला जाणीवपूर्वक करायचंय. जाणीव ही खूप महत्वाची गोष्ट आहे. या जादूच्या कृतीमध्ये श्वासोश्वास करताना नेहमीप्रमाणे श्वासोश्वास करा, कारण ही कृती तुमच्या श्वासोश्वासासाठी नसून श्वासोश्वास करताना जी हवा तुम्ही आत घेताय आणि बाहेर सोडताय त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे.
मोठा श्वास घेतल्यानंतर जर तुम्हाला अधिक कृतज्ञता वाटत असेल तर तसा दीर्घ श्वास घ्यायला हरकत नाही. तुम्ही ज्यावेळी उच्छ्वासावाटे हवा बाहेर सोडता त्यावेळी तुम्हाला आवाज काढण्याने किंवा मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणण्याने मदत होणार असेल तर तसंही करायला हरकत नाही. म्हणजे तुम्हाला जर का मोठा दीर्घ श्वास घ्यायचा असेल, असा मोठा श्वास घ्यायचा असेल आणि तुम्हाला त्यावेळी तुम्हाला मनातल्या मनात आभारी आहे असं म्हणण्याने जर का मदत होणार असेल तर तसंही करायला काहीही हरकत नाहीये. तुम्हाला वाटत असेल तर भविष्यात ही कृती करताना तुम्हाला यामध्ये काही बदलही करता येतील. म्हणजे असं की तुम्ही कृतज्ञतेने श्वास घेत आहात आणि प्रत्येक श्वासानंतर तुमचं उन्नयन होत आहे अशी कल्पना तुम्ही करू शकता. म्हणजे लेखिका सांगतायत की तुम्ही कृतज्ञतेने श्वास घेत आहात आणि प्रत्येक श्वासानंतर, म्हणजे आपण श्वास घेतल्यानंतर आपल्या ज्या पेशी आहेत, ओके, त्या अधिकाधिक प्रगल्भ होत आहेत, म्हणजे सदृढ होत आहेत की त्या पेशींपर्यंत, पायाच्या पेशीपर्यंत, पायाच्या बोटाच्या टोकापर्यंत जेव्हा आपला ऑक्सिजन जातोय किंवा आपल्या गुडघ्यामध्ये ऑक्सिजन जातोय, तर ते जे गुडघे आहेत, ते पाय आहेत, ती बोटं आहेत किंवा हाताचे हे खांदे आहेत, ते अधिकाधिक सदृढ होत आहेत असं आपल्याला वाटलं पाहिजे, अशी कल्पना आपल्याला करायची आहे. प्राचीन काळातून, काळच्या शिकवणीतून सांगितलं जायचं की व्यक्ती जेव्हा श्वासोश्वास करत असताना घेत असलेल्या हवेबद्दल खोलवर मनापासून कृतज्ञता व्यक्त करते, तेव्हा तिची कृतज्ञता शक्तीच्या नव्या पातळीपर्यंत पोहोचते. म्हणजे हवेचं केवढं महत्व आहे की जेव्हा ती खोलवर मनापासून जेव्हा ती कृतज्ञता व्यक्त करतीये तेव्हा तिची कृतज्ञता शक्तीच्या नव्या पातळीपर्यंत पोहोचतीये आणि ती व्यक्ती स्वतःच्या आयुष्यातील प्रत्येक भागाचे सोन्यात रूपांतर करू शकणारी किमयागार होतीये. खूप मोठी गोष्ट आहे ही. म्हणजे श्वासाचं केवढं मोठं त्यांनी महत्व सांगितलंय.
आता जादूची कृती क्रमांक 23 पुढचं वाचू मॅम?
येस.
तुमच्या श्वासातील जादूची हवा. तुमच्या वरदानाची मोजदाद करा. 10 वरदानाची यादी तयार करा आणि प्रत्येक वरदानाबद्दल तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी परत एकदा वाचा आणि वरदान वाचल्यानंतर शेवटी त्या वरदानाबद्दल शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा आणि आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे हे शब्द उच्चारा. आता परमेश्वराने आपल्याला किती कृपाशीर्वाद दिलेत. जसं आता हवेबद्दल आपण आताच बघितलं की बाबा हवा नसती तर आपलं काय झालं असतं. ती पूर्ण आपल्याला 10 गोष्टींची यादी करायची आहे, बरोबर की नाही? की बाबा आज हवा आहे म्हणून आज शेतामध्ये धान्य पिकतंय, जास्तीत जास्त मुळा, गाजर हे सगळे आपण रूट भाज्या खातोय, फळं खातोय, बरोबर की नाही? आज हवा आहे म्हणून प्राणी वाढू शकतायत, हवा आहे, ऑक्सिजन आहे म्हणून प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला ती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. असे तर त्यांनी फक्त आपल्याला 10च सांगितलेत, असे करोडो गोष्टी आहेत हवेमुळे जगणाऱ्या आणि सर्वाईव्ह होणाऱ्या, हो की नाही? तर त्याची 10 गोष्टींची आपल्याला यादी करायची आणि ते परत वाचायचे. यादी बनवायची, परत वाचायची, यादी बनवायची, परत वाचायची. आज 5 वेळा थांबा आणि तुम्ही श्वासोश्वास करत असलेल्या आल्हाददायक हवेबद्दल विचार करा. आज आपल्याला दिवसभरामध्ये जो मगाशी वर्कशॉप सांगितला तो करायचा आहे की श्वास घ्यायचा आहे 5 वेळा, मोठा डोळे बंद करायचे आणि 5 वेळा आपल्याला श्वास घ्यायचा आहे. आणि श्वास घेत असताना आल्हाददायक हवेबद्दल विचार करायचा आहे आणि जाणीवपूर्वक ते 5 श्वास घ्यायचे. म्हणजे श्वास घेताना आपल्याला त्या हवेबद्दल ती जाणीव पण असली पाहिजे आणि त्याच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता पण असली पाहिजे. आणि सोडताना आपल्याला आनंदाने ती हवा उच्छ्वास सोडायचा आहे. प्रत्येक श्वास घेतल्यानंतर शरीरामध्ये आत हवा आल्यानंतर होणाऱ्या हालचालीचा आणि श्वास सोडताना होणाऱ्या आनंदाचा अनुभव घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण श्वास आतमध्ये घेतो तेव्हा आपलं जे हृदय फुफ्फुस आहे तर त्याच्यामध्ये हवा जाते, मग पोटात जाते हवा, मग काय होतं पोट आपलं फुलतं. परत जेव्हा आपण उच्छ्वास करतो श्वास सोडतो तेव्हा पोट काय होतं आपलं परत आत जातं, हो की नाही? तर या गोष्टी आपल्याला जाणीवपूर्वक करायच्या आहेत की बाबा मी हवा आत घेतीये तर माझं पोट आता हे झालंय, त्याच्यामध्ये पूर्ण हवेनी माझं पोट भरून गेलंय, माझ्या हृदयामध्ये पूर्ण हवा आलेली आहे, फुफ्फुस माझे हवेने भरून गेलेले आहेत. ती जाणीव ठेवायची की बाबा माझ्या फुफ्फुसामधून प्रत्येक आणि प्रत्येक पेशीपर्यंत, हाताच्या पेशीपर्यंत, पायाच्या बोटाच्या पेशीपर्यंत, प्रत्येक ठिकाणी ते संपूर्ण रक्तवाहिन्यांमध्ये त्या हवेचा संचार होत आहे, त्याच्यामुळे माझं रक्त शुद्ध होत आहे, असं डोक्यामध्ये ती जाणीवेचा तो विचार करायचा आहे. आणि श्वास सोडताना आपल्याला त्या आनंदाचा पण विचार करायचा की जेव्हा मी श्वास घेते तेव्हा या ज्या पायाच्या बोटांच्या टोकांपासून ती जे शरीरातली जी पण एक निगेटिव्ह ऊर्जा आहे किंवा कार्बन डायऑक्साईड आहे, ओके, तर तो पूर्णतः परत मी उच्छ्वासावाटे बाहेर सोडतीये. म्हणजे असं ही भावना मनामध्ये ठेवून आपल्याला तो उच्छ्वास करायचा आहे. तिसरं, 5 उच्छ्वासांचा एक संच पूर्ण झाला की मी श्वासोच्छ्वासासाठी घेत असलेल्या जादूच्या हवेबद्दल आभारी आहे असं म्हणायचंय. म्हणजे या जादूच्या हवेमुळे माझ्या शरीरामध्ये किती छान बदल झालाय आणि सोडताना पण किती छान बदल झालाय आणि त्या हवेबद्दल मी किती आभारी आहे असं आपल्याला मनातल्या मनात ते प्रेडिक्ट करायचं आणि त्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करायची आहे.